अरे बापरे,
असं वाटलं मागच्या मागच पडते का काय.
त्याचं ट्रीटमेंट चालू आहे, बट आता ते असं बोलले की मला डायरेक्टली उभंच राहता येत नाही, चक्कर येत आहेत उभं राहिल्यावर.
येस.
भीती वाटते?
मी नाही हा, मला भीती वाटते.
बापरे, मम्मीची शुगर घ्यायची आहे तर भीती बघा.
मला नाही आवडत, मी काहीच नाही करत, तुम्हाला माहिती आहे ना, त्याच्यामुळे.
अहो ऐका, बापरे एवढी शुगर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवर. आज मी प्रीतमला बोलली की चला कुठेतरी जाऊन येऊ मूवीला वगैरे. प्रीतम बोलले रेडी हो, आपण ऑन the spot काहीतरी ठरवूया कुठे जायचं ते. आणि मी पूर्ण तयार झालेली कशी दिसते मला नक्की सांगा.
तुम हुस्न परी तुम जान.
इस्त्री करतायत.
उद्या पण बाहेर जायचंय आणि आता ऍक्च्युली मला पहिले ऑफिसला जायचंय, माझ्या रजेचा अर्ज द्यायचा आहे आणि मग आम्ही मूवीचाच प्लॅन करतोय.
किती छान मी मेकअप केलाय बघू शकता, एकदम नॅचरल दिसत आहे, म्हणजे बिलकुल असं हेवी वाटत नाहीये काहीच. सो आता आम्ही निघालो आहोत जाण्यासाठी. सर्वात पहिले आम्ही प्रीतमच्या ऑफिसला जातोय, त्यांचं जे काम आहे ते कंप्लीट करू, त्यानंतर आम्ही जाणार आहोत.
कारण मूवीला छत्रपती संभाजी महाराजांचा मूवी बघायला जायचं आम्हाला.
येस, Okay okay.
So
प्रीतमच्या ऑफिसचे काम झाले आणि आम्हाला पूर्ण रात्र होऊन गेली. आणि मम्मीचा फोन आला की मला चक्कर येते खूप, मला कसं तरी होतंय.
2 दिवसापासून त्यांना अशक्तपणा आहे मम्मींना आणि आज आहे ना घेऊन गेलेलो मम्मी, त्याचं ट्रीटमेंट चालू आहे, बट आता ते असं बोलले की मला डायरेक्टली उभंच राहता येत नाही, चक्कर येत आहेत उभं राहिल्यावर.
हा, आम्ही आता मागे डॉक्टरांकडे पण जाऊन आलोय. येस,
तर मी त्यांना बोललो मी येतो तिकडे चेक करतो म्हटलं मी, पण जर वेळ आली तर डॉक्टरकडे पण जाण्याची गरज येऊ शकते.
हा जाऊया आपण. हा,
आपण त्यांचं बीपी आणि शुगर चेक करू.
शुगरची
3-4 दिवसापासून त्यांची ट्रीटमेंट चालू आहे आणि मला तरी असं वाटतं की एकतर बीपी वाढला असेल किंवा शुगर कमी जास्ती झाली असेल. मम्मी बोलले की माझी तब्येत खराब आहे. मी हिला तेच बोललो की मूवीचं कॅन्सल करू आणि मम्मीकडे जाऊन येऊ पहिले.
जाऊन येऊ एकदा.
काहीतरी घेऊन जायचं का सोबत त्यांना खायला?
घ्या ना आता काय भेटेल बघा, फ्रुट्स वगैरे बघा. चौथा मजला चढलं म्हणजे ना गड चढलं.
मम्मीच्या घरी यायचं म्हणजे ना आम्हीच आजारी पडून जातो डायरेक्ट. सो मम्मीचं ब्लड ग्लुकोज मला चेक करायचं आहे आणि त्यासाठी मी ऑर्डर केले आहे अगारोचे ब्लड ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टीम. हे ग्लुकोमीटर येतं बेसिकली अगारो कंपनीचं. हे प्रत्येकाच्या घरात का असावं तर याचं रिझन आहे, आपल्या घरामध्ये जर कोणाला डायबिटीज असेल किंवा कोणी ओव्हरवेट असेल आणि त्यांना रेग्युलर शुगर मॉनिटरिंग करायची असेल, हे आवश्यक आहे प्रत्येकाच्या घरामध्ये. तर आपण डेली बेसिसवर किंवा अल्टरनेट डे आपण आपली ब्लड ग्लुकोज लेवल चेक करू शकतो. यासोबत मला मिळाले आहे एक मॅन्युअल कार्ड, एक हार्ड केस बॉक्स ज्यामध्ये आपलं सर्व इक्विपमेंट्स ठेवलेले आहेत. त्यामध्ये आहे टेस्ट स्ट्रिप आणि एक आहे हे मशीन. यासोबत 1 इयरची वॉरंटी पण येते. फक्त 5 सेकंदमध्ये आपल्याला आपली ब्लड ग्लुकोज लेवल कळते.
ते पण खूप कमी ब्लड सॅम्पलमध्ये. त्यानंतर दिलेला आहे एक प्रिकर पेन. या पेनचा यूज करून आपण आपल्या फिंगरला प्रिक करू शकतो. ह्या पेनचा वापर केल्याने आपल्याला बिलकुल समजत नाही कधी प्रिक झालं ते. आणि अजून यामध्ये 10 पीसेस लॅन्सेट आलेले आहे. तर असा हा कंप्लीट सेटअप येतो. यामध्ये 10 लॅन्सेट्स येतात, त्यानंतर एक मशीन येतं, एक युजर मॅन्युअल येतं, एक लेन्सिंग डिव्हाइस येतं, एक वॉरंटी कार्ड येतं आणि 10 टेस्ट स्ट्रीप येतात. किमतीच्या मानाने हे मशीन खूप परवडतं. सो चला आता मम्मीची आपल्याला ब्लड ग्लुकोज चेक करायची आहे. त्यासाठी आपण पहिले हे यूज करून बघूया. त्यासाठी मी घेतो लॅन्सिंग डिव्हायसेस, याला प्रिकर पेन पण आपण बोलू शकतो. हा अशा प्रकारे आपण इथून सेट करू शकतो. किती डीप आपल्याला प्रिक घ्यायचा आहे त्यानुसार आपण 1 to 5 हे सिलेक्ट करू शकतो. फर्स्ट आपण लॅन्सेट डिव्हाइस समजून घेऊया. या लॅन्सेट डिव्हाइसमध्ये 9 पॉईंट टोटल दिलेले आहे. 1, 1.5, 2, 2.5, 3, 3.5, 4, 4.5 and 5. आपल्या स्किनच्या थिकनेसनुसार आपण ह्या प्रेशर पॉईंटला यूज करू शकतो. जो पण आपल्याला पॉईंट हवा आहे तो या ॲरोजवळ आपल्याला सेट करायचा. असे हे ओपन करून इथे आपल्याला लॅन्सेट सेट करायची आहे. या प्रकारे आपण हे लॅन्सेट या लॅन्सेट डिव्हाइसमध्ये फिक्स करून घ्यायचं आणि हे क्लोज करून द्यायचं. त्यानंतर मी हे सेट करून घेतलं 3 वरती. मम्मींची स्किन थोडीशी थिन आहे त्यामुळे लॅन्सेट सेट झाली. आता आपण घेऊया टेस्ट स्ट्रीप. यावरती आपल्याला ब्लड सॅम्पल घ्यायचं आहे. ही बाजू मशीनमध्ये टाकायची, ह्या बाजूवरती ब्लड सॅम्पल घ्यायचं. सो जसं मी ही स्ट्रीप या मशीनमध्ये टाकली, इथे 255 कोड आला जो ह्या टेस्ट स्ट्रीपच्या पॅकेटवर आहे, म्हणजे ह्या स्ट्रिप्स या मशीनच्याच आहे. सर्व सेट झालंय.
बरं वाटत.
आता आपण मम्मीची
बरं आहे का?
बरं आहे आता थोडं. तुमचं किती वाट पाहिली.
ग्लुकोज टेस्ट करूया.
कशाची गोळी झाली?
अहो मी नेमकं आहे ना ड्युटीवरून लेट झालो.
हा ना, बरोबर.
आम्ही पिक्चरचा प्लॅन कॅन्सल केला.
अरे देवा.
मग तुमचं म्हटलं पहिले तब्येत काय आहे, कशी आहे, आता बरं वाटतंय का?
हा ना, आता थोडं बरं वाटतंय. अहो, शिड्याहून चढताना पण दोन वेळेस चक्कर आली.
अरे बापरे.
असं वाटलं मागच्या मागच पडते का काय.
आता तुमच्याकडं बीपीचं मशीन आहे ना, तर ते द्या, मी बीपी मोजतो आणि मी शुगरचं घेऊन आलोय सोबत.
हा, आहे ना. हा हा, चालेल चालेल. मी पाहत नाही.
काय झालं, भीती वाटते?
मी नाही बघ, हा, मला भीती वाटते.
बापरे, मम्मीची शुगर घ्यायची आहे तर भीती बघा.
मला नाही आवडत. मी काहीच नाही करत, तुम्हाला माहिती आहे ना त्याच्यामुळे.
अहो ऐका, याचे आहे ना बघा निडल आहे ना, तुम्हाला कळणार सुद्धा नाही कधी टोचली आणि कधी झालं ते.
अय्या, पण
अगं मम्मी, सेकंडच्या पण आतमध्ये,
खरं सांगतोय,
अच्छा.
मायक्रो सेकंड एवढं
सेकंडच्या पण आतमध्ये म्हणजे हा असं
मी किती वर्ष झालं तुमचं हॉस्पिटल होतं का तेव्हा चेक केलं?
पटकन ते होऊन जातं आणि कळतच नाही. ऐक, ते निडलने असं प्रिक करतो ना आपण हाताने, ते
तू करणार, तू करतो,
हा.
दुखतं, हे काहीच दुखत नाही. हे पेनलेस.
अच्छा.
हे कळणार पण नाही तुम्हाला.
हा.
करू का मी?
धर
थांबा, मला एकदम व्यवस्थित हा बोली, माझा हात पकडून ठेव.
थांब.
2.5 वर केलं.
हा, मला आताच थरथर व्हायले, थरथर होत आहे माझं. साईबाबा.
ओ हो, हळूहळू बबले बबले बबले
झालं.
खरंच का कुठं?
हा.
नाही नाही, बर नका एवढं काय असं नाही का.
कर.
साईबाबा साईबाबा साईबाबा.
अगं मम्मी, दुखणार नाहीये. झालं. काय कळलं मग?
हा हा, काहीच नाही एवढं.
कस काय बोलते तू? हे बघ,
अय्या
काय भारी निघलोय बाई हे.
126.
नॉर्मल आहे.
अरे बा, 126.
जेवणा पोस्ट डिनर बरोबर आहे.
यूज झाल्यानंतर हे डिस्कार्ड करून द्यायचं. आणि लक्षात ठेवा, एकच लॅन्सेट प्रत्येकाला वापरायची नाही, प्रत्येक वेळेस वेगवेगळे लॅन्सेट यूज करायची.
खरंच दुखलं नाही बोलले, खूप छान आहे ही मशीन.
मग
हा बरं झालं, लय भारी.
भारी आहे ना? मी तेच सांगतो, यांनी दुखत नाही, तुम्ही उगाच घाबरत होते.
मला हा ना, माझ्या आईला लय टोचायचे हो लोक, मी पाहिलं तीन ते ने हा
ते डायरेक्ट निडलने टोचायचे आणि ते खूप पेनफुल असतं,
हा,
आणि ती
पण ह्या पेनने खूप भारी होतं.
म्हणजे यांनी डायरेक्ट पेनलेस प्रिक होतं, पेनलेस प्रिक होतं, बिलकुल समजत नाही.
पेनलेस आहे हो, प्रिक होतं.
हा ना,
सो प्रत्येकाच्या घरात हे असलं पाहिजे.
नाही मग आता ते आता
असणं गरजेचं आहे.
म्हणजे ज्यांना हा, आणि ज्यांना असं वाटतं की शुगर होऊ शकते भविष्यात, आई वडिलांना होती, आजी
म्हणजे ज्यांना शुगर वगैरे आहे त्यांच्याकडे पण असणं खूप गरजेचं आहे.
हा
आजोबांना होती, त्यांनी पण घरात हे ठेवायचं. 2-3 दिवसातून म्हणा, हप्त्यातून म्हणा, चेक करत राहायची शुगर कधी पण.
चेक करत राहायचं. जाऊ दे आता, माझं तर तुम्ही करता ना, तर जाऊ दे. टेन्शन नाही आता मला काय महिन्याला.
तुमच्या तर घरात आहे हो.
आणि म्हणजे 100 किती जास्त झाली का पण हा
तुम्ही भात खाल्ला का आता? भाताने वाढले मग.
वाढलं नाही तर
वाढली नाही, नॉर्मल आहे, पण पोस्ट डिनर तेवढी पाहिजे.
तुम्हाला म्हणजे तेवढी ही एवढी झाली, पण 140च्या पुढे जातं ना जेवणानंतर, तेव्हा आपण म्हणतो की डायबिटीस असू शकतं.
हा
म्हणजे ते पण नाही, ती बॉर्डर लाईन.
अच्छा
60च्या खाली गेलं तर समजायचं लो शुगर आहे. तुमच्या आता एकदम नॉर्मल आहे, म्हणजे शुगरचा त्रास नाही.
हा हा
जर असं वाटलं ना कुठं चक्कर येण्याचं, तर बसून घ्यायचं 2 मिनिटं.
हा आपण शिड्या रेटताना मला काय असं दोन
आणि प्रत्येक वेळेस पर्समध्ये एक ORS ठेवायचं कधी पण.
अच्छा
आणि साखर वगैरे चॉकलेट खायचं गोड काहीतरी,
हा ना,
त्यांना शुगर वाढण्याचा त्रास नाही, कमी होण्याचा त्रास.
कमी व्हायचा त्रास.
कमी होण्याचा त्रास आहे ना मला, तेच ना वाढत नाही माझं, कारण की मी काय गोड खातच नाही असं.
तर मग ते बघा, मम्मीसाठी आणलं, पण आमचा किट्टूच बी लागला त्याला,
हा बापरे, दूध सोडून दिलंय काय म्हटलं, दूध सोडून दिलंय
तेव्हा दूध दिलं सोड. <laughs>
थंडगार पाणी मटक्यातलं पाहिजे प्यायला, तांब्या भरून ते.
त्याला. भाऊ मटक्यातला आणि पाणी पिला मटक्यातलं. कधीची फोन करते मी, म्हटलं चालेल.
जेव ना.
मग मी म्हटलं आता हिला सांगते, हिला कशाला घाबरावा, तुम्हाला सांगते असं वाटलं.
त्याच्यामुळं
तिला तर मी सांगितलंच, म्हणजे सांगू नको.
हा, नाही नाही, मी बोललो ना मी येतो.
हा
आत्तूकडे जाऊन बसलं लगेच किट्टू बाबा. ORS कोण पित?
बोल मी बोल ना.
तोंडाने बोल ना आता, तुझ्या ब्लॉग मध्ये तुला बोलतो, स्वतःच्या ब्लॉग मध्ये बरोबर बोलतो का रे ढोल्या?
चुप म्हण.
तेव्हा मस्त एकदम.
मी बोलून दाखव, बोल मामाला.
हा
जेवला का दादा तू?
जेवला तू?
हा.
हा.
हा, जेवला जेवला तू?
ढमण्या
ऍपल खाणार दादा? हा ऍपल, ते बघा ऍपल.
ऍपल.
हा ऍपल, हा ऍपलचा ज्यूस आलाय.
ते बघा, पाहिलं ना किट्टू किती बोलतो आता. ऍपल
हा बनाना.
आणि स्वतःला पण बोलतो आता किट्टू.
बनाना बोल, बनाना.
किट्टू पण बोलतो.
हा
किट्टू बोल, किट्टू.
बोल किट्टू.
बोल दादा, कोण आलं गड्या इकडे असं बोललं की म्हणतोय की तू
किट्टू बोल, बोल, बोलून दाखव. किट्टू.
कोण बसलं आतूच्या मांडीवर?
कॅमेरा बंद करू? हा बंद करतो कॅमेरा, बंद केला.
आज तुझ्या मांडीवर कोण बसला?
हा बंद केला.
अरे वा,
अरे बापरे, दे टाळी दे, टाळी दे.
अगं बाई, परत परत परत
परत एकदा किट्टू बोल, किट्टू एक मोठ्याने बोल.
आत्याच्या मांडीवर कोण बसलं? किट्टू.
मी नाही, किट्टू बोल.
आत्याच्या मांडीवर कोण बसलं?
<laughs> माझं सोनं
माझं बाळ लय गुणाचं आहे.
राजकुमार आहे माझा.
बरं.
ठीक आहे, आता टेन्शन घेऊ नका.
हा.
जर अजून परत एकदा चक्कर आले तर मग आता तुम्ही फक्त डोळे तपासून घ्या एकदा.
आणि डॉक्टरांकडे गेलेले त्यांनी कधी पुढच्या महिन्यात बोलवलं ना?
हा, डोळे खरंच. हा, नाही आता बोलवलंय ना, जायचंय ना त्यांना जाऊन 2-4 दिवसात.
डोळे तपासून घ्या, टेन्शन घेऊ नका.
हा, डोळ्याच.
हा, कारण डोळे कधी कधी नंबर लागल्यावर सुद्धा डोकं दुखतं, चक्कर येतात, अंधारी येते डोळ्यापुढं ना, तर घाबरायचं नाही असं.
हा. चष्मा लावून. हा.
बरं वाटतंय का आता?
हा, ऑरेंज पिलं ना थोडस बरं वाटतंय.
ठीक आहे, थोडं झोपा आता, रेस्ट करा. आम्ही येतो सकाळी परत.
चालेल, जा सावकाश जा.
थोडं सकाळी मी बाहेर चाललोय.
हा.
येऊ का ताई?
हा, जा सांभाळून.
चला बाय बाय, काळजी घ्या आता.
जेवण बनव मग.
आणि काय वाटलं तर फोन करा रात्री पण.
हा हा हा, चालेल.
येऊ का?
हा.
बाय. चला पप्पा.
निघालो आता मी मम्मीकडून घरी जाण्यासाठी. शुगर पण नॉर्मल होती आणि बीपी सुद्धा नॉर्मल होता.
त्यांना मी बोललो, म्हटलं नंबर एकदा चेक करा, कारण कधी कधी नंबर जर कमी जास्त झाला तर तेव्हा पण चक्कर वगैरे येतात किंवा डोळ्यापुढे अंधार येतो, होऊ शकतो त्रास तसं सेम सिमिलर.
येस, हो,
बीपी पण नॉर्मल होता त्यांचा. ॲक्च्युली ते सध्या आहे ना खूप स्ट्रेसमध्ये, त्या स्ट्रेसमधून बाहेर येता येता त्यांना थोडंसं हे होणारच आहे.
स्ट्रेसमध्ये
तर त्यांना तेच मी बोललो की थोडं हेल्दी डाएट करा. त्यांना आता सांगितलंय डाएट, हां नाही डाएट करा, हेल्दी डाएट करा बोललो मी.
ऍक्च्युली ती काहीच खात नाही. हा हा, बरोबर
म्हणजे काय होतं माहितीये का, थोडंसं फ्रुट्स वगैरे एका जेवणाच्या एका टायमात असलं ना तर थोडंसं बरं वाटतं.
बरोबर.
त्यानंतर त्यांना हे सुद्धा बोललो की थोडं मेडिटेशन करा. जर सकाळी उठलं लवकर तर ॲटलिस्ट थोडा वेळ 10 मिनिटं का होईना शांत एकदम मन एकाग्र करून मस्त असं मेडिटेशन करा, त्याने खूप आराम मिळतो शरीराला, खूप म्हणजे स्ट्रेस फ्री होऊन जातो. नाही तर मग एखादा कॉमेडी शो बघा, लाफिंग शो बघा, असं काहीतरी. पण मग आता बघू किती ते प्रॅक्टिकली करतात. आणि त्यांना हे पण बोललो, जर परत तसं कंटिन्यू त्रास वाटला तर मग डॉक्टरकडे जाऊन येऊ, मला फोन करा. आणि रात्री पण काही वाटलं तर मला सांगा, मी येतो असं. हे बघा, घरी आल्याला माझ्या बायकोला माझी खूप चिंता पडली. ती बोलते की सकाळी सकाळी तुम्हाला जायचं आहे ना.
डब्बे काढून ठेवते सगळे घासण्यासाठी बघा. पाण्यात भिजत टाकते ना.
हळू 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 डोक्यात पडल. मी काढतो बाई, थांब 2 मिनिटं. काय देऊ सांग.
काही नाही प्रीतू, मी काढते ना, एवढं काय टेन्शन घेते.
मग तू हळूच ना, तू डायरेक्ट हे करशील बाई अंगावर. हा काय सकाळी नाश्त्याला काय देणार आहे मला?
तुम्हाला मी साबुदाणा खिचडी बनवून देते सकाळी. हा, तुम्ही ते साबुदाणा खिचडी खाऊन जा मस्त, कारण की टिफिन तर नाही देऊ शकत, टिफिन तर नाही देऊ शकत एवढं लवकर.
काय का बरं?
कोण खातात लोक ट्रेन मध्ये पण टिफिन.
ट्रेनमध्ये मी टिफिन घेऊन जाऊ? मी नाही खात.
तुम्हाला लाज वाटते सगळीकडे खाण्याची.
मला वाटते तर वाटते, मी नाही खात, मला नाही जमत.
बरं ठीक आहे, मी तुम्हाला साबुदाणा बनवून देईन सकाळी मस्त.
हा साबुदाणा खाऊन आम्ही डायरेक्ट मग तिकडे जेवण करू अलिबागला, है ना?
चालेल, 2-3 फ्रुट्स घेऊन जा सोबत. हा,
चल आता कशात भिजत टाकते साबुदाणा?
फ्रीजमध्ये ठेवा.
नुसते आदळ आपट करते बाई.
अहो आदळ आपट नाही करत आहे प्रीतम मी, ते पडलं बाळा माझ्याकडून. ह्या याच्यात पाणी टाकून ठेवते म्हणजे इझिली निघतं. हा डबा खुलून द्या, हा खुलत नाही. मला ना सध्या नुसतं मटक्यातलं थंडगार पाणी पिऊ वाटतं.
मग पेच आहे ना थंडगार पाणी.
म्हणजे फ्रीजचं नाही, फ्रीजचं नाही, मटक्याचं कसं मीडियम पाणी,
नाही मटक्याचंच, मला पण मटक्याचं. मटक्याने आहे ना चव येते पाण्याला आणि असं वाटतं पाणी पिल्यासारखं.
मीडियम. तरी ह्या मटकीला आपले 1 वर्ष झाले प्रीतू, आता आपल्याला बदलावं लागेल.
बदलून घेऊ. मला पण दे एक ग्लास.
तरी किती थंड पाणी होतं ना, दररोज.
त्या ॲक्वाच्या पाण्याने तहान नाही जात,
हे ॲक्वाचंच पाणी.
पण मटक्यात राहतं ना ते, विषय तो आहे.
किती घेऊ?
मला आणि तुला दोघांना पुरेल एवढा.
बस झाला, खूप झाला. मी ते एवढंच खाते.
तेवढंसं का होईना खायचं आहे.
मग जेवायला काय नाही बनवणार उद्या मी.
नाही नाही, जेवायला काय नको बनवू, फक्त साबुदाणा खिचडी दे. मी सकाळी मग मी दुपारी 12-1 पर्यंत चर्चगेटला राहील 1 वाजता.
हा चालेल.
मग आम्ही तिकडे जेवलो तर जेवू, नाही तर मग डायरेक्ट अलिबागला जाऊन जेवण करू.
अलिबागला मस्त फिश थाळी खा तुम्ही जाऊन.
फिरायला चाललोय ना.
कमेंट करून सांगा फिश थाळी कुठे छान आहे अलिबागला. प्रीतम उद्या येत आहे.
पण मग हा व्हिडिओ नंतर पडला मग.
बरं जाऊ दे, तरी सांगून ठेवा.
बरं ठीक आहे, तरी सांगा नेक्स्ट टाइम आम्ही आलो की मग तिथेच जाऊ.
हा.
<laughs> Good morning Piyo.
Good morning.
बापरे, उठलं उठलं साबुदाणा चालू आहे वाटतं. झालं पण बनवून?
मग
पाणी काढलं गरमला?
मग आंघोळ करून घ्या पटकन, फास्ट फास्ट.
लगेच आवरतो मी फटाफट तोपर्यंत. आणि थोडी क्रिस्पी बनव, मला क्रिस्पी आवडते.
हो.
ॲक्च्युली तिला जास्त आवडतं साबुदाणा, मग ती मला पण खाय.
नाही नाही, आज मला दही असल्यावर आवडतं.
मग आज नाही नाही आहे. अरे मग मला सांगायचं, मी घेऊन आलो असतो. येऊ का घेऊन खाली 2 मिनिटं, 5 मिनिटात.
नाही नाही, नका नको नका प्रीत, एवढ्या वरती खाली नका जाऊ.
मस्त एकदम साबुदाणा खिचडी.
पण आवरा, नुसतं मोबाईल मध्ये राहतात दिवसभर.
मी जायचा मॅप काढतोय सगळा, कसं जायचं कसं नाही.
कशी झाली खिचडी?
टेस्टी. सकाळचा नाश्ता जर एवढा मस्त भेटतो ना, माणसाचा दिवसभर मूड फ्रेश राहतो.
बर,
हो ना. हे घे, शेक पिऊन घे पहिले. हो गया तुम्हारा टाइम.
thank you.
फास्ट फास्ट झाला ना प्रॉपर? Very good.
मस्त.